नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी रवींद्र जगताप. एका शिक्षिकेचे 12 वर्षापूर्वी गंठन गेले होते चोरी. तब्बल 12 वर्षानंतर मिळाले त्या महिलेला आपले सोन्याचे गंठन. <clears throat> चक्क 12 वर्षापूर्वी धूम स्टाईलने 26 जानेवारी 2012 रोजी एक शिक्षिका ध्वजारोहणासाठी शाळेत जात असताना दोन बाईक स्वार आले आणि त्या महिलेचे गंठन ओढून चोरून नेले. ही घटना चक्क प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी 2012 रोजी घडली होती. सकाळी 6:30 वाजता नगर पुणे महामार्गावर आरती हॉटेल समोर सदरची घटना ही घडली होती. त्यानंतर या शिक्षिकेने गुन्हा दाखल केला, परंतु या शिक्षिकेचा गुन्हा दाखल केल्यानंतर काही दिवसातच हे चोर पकडण्यात आले. ज्या महिलेचे, ज्या शिक्षिकेचे गंठन चोरी गेले होते त्या शिक्षिकेचं नाव आहे सुनीता सोन्याबापू सोनवणे. ध्वजारोहणला जात असताना ही घटना घडली होती, परंतु या महिलेने फिर्याद देत असताना आपला पत्ता आणि मोबाईल नंबर दिला होता. नंतर तो काही कारणास्तव बदली झाला. त्यामुळे या चोरांना पकडल्यानंतर जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल परत करण्यासाठी या महिलेचा संपर्क होत नव्हता. अखेर 12 वर्षानंतर या महिलेला शोध घेऊन तिचे चोरीला गेलेले 1 तोळ्याचे गंठन त्या महिलेला सुपूर्द करण्यात आले आहे.